श्री स्वामी चरित्र saramrut अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांची नाही पुनरावर्ती, पद पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करोनी वस्ती मंगळवेढे सोडिले. माहुळा माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त. तेथींचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊन या स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामीसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी, परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामोद्धारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंदा होता, तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामीसी जाणूनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले, यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी म्हणूनी घडल्या या गोष्टी. झाली स्वामीराज भेटी परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामीचे वास्तव्य स्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण तयांच्या घरी लागले. योगाभ्यासाची योग्य साधिती तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीही राहती मौन धरिती किती एक. एक चरणी उभे राहून सदा विलोकिती गगन. एक गिरी गवरी बैसून तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती, एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सोडूनी. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होम हवन, एक षटकर्मे आचरती. एक लोका उपदेशिती, एक भजना माझी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून केलियाची नाना साधन भावाविन सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळाप्पाने केले नाही, परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनात.
तयांची देखोनी भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गोदावरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे. अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परी तयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले. तैपासुनी जगात त्या नगराचे नाव गाजत व प्रसिद्ध ते प्रख्यात किती एक झाले. चोळाप्पाचे गृहप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावांत मात पसरली. आपुलिया व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती. म्हणोनिया स्वामी राजयती बहुधा न जाती फिरावया. लोकामाजी पसरली मात नृपाशी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्हास ऋतू पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाई भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली. मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सददित. दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरुनी आसनावरी बैसविली. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडली पै. सकळ सभा आनंदली समस्त पाऊले वंदिली. षोडोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. इति श्री स्वामी चरित्र saramrut नाना प्राकृत कथा समस्त प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोड हा. श्री स्वामी राज परणमस्तु शिरस्तु शुभम भवतु.